बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
Nath School of Business and Technology NSBT महाविद्यालयात शिवजयंतीनिमित्त साजरा झाला सायबर सेक्युअर्ड स्वराज्य दिन. याबाबत सविस्तर असे की, MGM विद्यापीठातील Nath School of Business and Technology म्हणजेच NSBT मध्ये यावर्षी शिवजयंती उत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. NSBTच्या हॉलमध्ये मंगळवार दिनांक 18/2/2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या आपल्या स्वराज्याला आता सायबर क्राईमने विळखा घातला आहे. देशावर आणि देशातील नागरिकांवर होणारे सायबर हल्ले आणि या डिजिटल शत्रूचा जर खात्मा करायचा असेल तर आपण सावध राहायला हवे, हाच संदेश देणारे ज्येष्ठ व्याख्याते श्री शंकर जाधव यांचे शिवसमर्थ या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच याविषयीचा पोवाडा व नृत्य याचे सादरीकरणही करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात गेल्या 25 वर्षांपासून समाज प्रबोधन करणारे श्री शंकर जाधव यांच्या व्याख्यानाने झाली. श्री जाधव यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचे आयुष्य आणि नीती याविषयी मार्गदर्शन केले. महाराजांनी कशा प्रकारे परकीय आक्रमणांचा सामना केला आणि आजच्या काळात सायबर सिक्युरिटीच्या माध्यमातून आपण त्या तत्वांचा कसा वापर करू शकतो याचे विद्यार्थ्यांना समर्पक उदाहरणे देऊन मार्गदर्शन केले. त्यासाठी मन, मनगट व मेंदू मजबूत असायला पाहिजे असेही त्यांनी सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांनी पोवाड्याच्या माध्यमातून महाराजांना हाक देत या समस्येवर उपाययोजना करण्याची विनंती केली. पोवाड्यानंतर पारंपरिक मराठी नृत्य सादर करण्यात आले. त्यानंतर उपस्थितांनी सायबर गुन्हेगारीच्या सापळ्यातून स्वतःला आणि आपल्या स्वकीयांना कसे वाचवायचे आणि या गुन्हेगारीपासून बचाव करण्यासाठी काय उपाय करावे यासाठीची शपथही घेतली. शेवटी NSBTच्या विद्यार्थ्यांनी जोरदार शिवगर्जना केली. APN न्यूजसाठी arjun pawar, MGM विद्यापीठ, chatrapati sambhajinagar.
आपल्या तोंडातून जे काही बाहेर पडेल की कोमळ वाचा तेरे राम. आपल्या तोंडातून नेहमी कोमळ असलं पाहिजे. That is called as a stay humble. वर्गात एखादा हुशार जरी विद्यार्थी असेल पण कधी कधी माणसाच्या जीवनामध्ये अहंकार येतो, तो सुद्धा आपल्यामध्ये आला नाही पाहिजे. त्याच्याबरोबर आपल्यासोबत असलं पाहिजे हार्ड वर्क. काय असलं पाहिजे? Hard work. आणि तिसरं म्हणजे बिग ड्रीम. Big dream. हा, पुन्हा तुमच्या सर्वांच्या प्रवेश नमस्कार. आदरणीय जाधव सरांनी इथं बोलण्याची मला संधी दिली. रीना मॅडम, तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. NSBTचे पण खूप खूप धन्यवाद. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
अपने अपने माता पिता की जय, गुरुजनों की जय, अपनी भी जय.
धन्यवाद सर. NSBTचे विद्यार्थी सादर करत आहेत महानाट्य सायबर सेक्युअर्ड स्वराज्य.
राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी.
हात तुटला तरी प्राणपणाने लढतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसून त्याचा खात्मा करतो त्याचं नाव संताजी. ढाल्या वाघाला समोर घेऊन फाडून टाकतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र आणून स्वराज्याचे तोरण बांधतो छत्रपती शिवाजी. शपथ घेतो की छत्रपतींनी तयार केलेल्या या स्वराज्यात मी सायबर सिक्युरिटी बद्दल असणाऱ्या सर्व सूचनांचे पालन करेन. घर, कार्यालय व परिवारातील सर्व सदस्यांना सायबर क्राईमला न घाबरता सामोरे जाण्यासाठी मार्गदर्शन करेन. माझा मोबाईल मी अत्यंत सावधपणे वापरेल. मी माझे पासवर्ड्स वेळोवेळी बदलून टू टाइम ऑथेंटिकेशनचा वापर करेल. डिजिटल अरेस्ट, डीप फेक सारखे फोन कॉल आले तरी माझी वैयक्तिक माहिती इतरांना सांगणार नाही. माझे ATM, debit card व क्रेडिट कार्डचा OTP मी कुणालाही सांगणार नाही. ऑनलाईन डेटच्या नादात कुणाशीही मैत्री करणार नाही. माझ्या अकाउंटवर दिसणाऱ्या कुठल्याही लिंक्सवर खात्री केल्याशिवाय क्लिक करणार नाही. सर्वांसाठी सायबर सुरक्षित स्वराज्य निर्मितीसाठी मी नेहमी सतर्कपणे काम करेल व माझ्या स्वराज्यावर असणारे सायबर क्राईमचे काळे सावट माझ्या ज्ञानाच्या साहाय्याने दूर करेल. मला जवळच्या नातेवाईकाने अचानक ऑनलाईन पैसे मागितले तरी खात्री केल्याशिवाय मी पैसे ट्रान्सफर करणार नाही. एवढे होऊनही सायबर क्राईम झाला तर मी लगेच 1930 या नंबरवर तक्रार करेल. जय भवानी, जय भवानी. धन्यवाद.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी ही जयंती NSBT या कोर्सनी खूप सुंदर प्रमाणे एक आगळी वेगळी, ज्याला सायबर सिक्युरिटी, अनेक शिवजयंत्या बघितल्या, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी काही सिक्युरिटी वापरली ती कशी वापरली, कसं त्याचं सावधपणा असलं पाहिजे, या NSBT या ग्रुपने खूप सुंदर पद्धतीने शिवजयंती साजरी केली. आणि याच माध्यमातून आपण कसं सिक्युरिटी, कसे सेफ्टी राहावं शिवजयंती निमित्ताने त्यांनी खूप एक आगळं वेगळं पोवाडा आणि आगळं वेगळं त्यांनी ही शिवजयंती साजरी केली. खरी शिवजयंती ज्याला म्हणतो आपण की सेक्युरिटी कशी असली पाहिजे, सेफ्टी कशी असली पाहिजे, त्यातनं हा संदेश देणारी सायबर सिक्युरिटी छत्रपती शिवरायांची जयंती आज या NSBT साजरी केली. मनापासून खूप खूप त्यांचं कौतुक आणि अभिनंदन. हर हर महादेव. धन्यवाद. जय शिवराय.
नमस्कार, मी Deepali Auti, NSBT Nath school of business and technology तर्फे शिवजयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आम्ही ही शिवजयंती जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली. म्हणजे काय केलं तर महाराजांनी हे जे कष्टाने स्वराज्य मिळवलेलं आहे, या स्वराज्याला आज आपल्याला सायबर क्राईमचा फटका बसलेला आहे आणि सायबर क्राईमच्या रूपाने आपल्याकडून पैसा चाललेला आहे, मुलींची अब्रू लुटत जात आहे, नंतर खोटे फोन येत आहे नातेवाईकांच्या नावाने आणि ज्याला आपण बळी पडत आहोत. आणि त्याच्यासाठी गरज आहे सामान्य नागरिकांनी आज न घाबरता ह्या क्राईमला सामोरं जाण्याची आणि जर तरी सायबर क्राईम घडला तरी त्यांनी कॉल करायचा आहे 1930 ला. धन्यवाद.
नमस्कार, मी असिस्टंट प्रोफेसर कौस्तुभ खडके.
आता जो जगातला सगळ्यात मोठा विषय चालू आहे सायबर सिक्युरिटीचा, त्या संदर्भात आमच्या NSBT कॉलेजने ठरवलं की बाबा आता शिवजयंती पण आलेली आहे आणि लोकांना जागरूक कसं करायचं, तर आम्ही बऱ्याचशा आयडियाज प्रेझेंट केल्या. त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण ही जी शिवजयंती आहे ही सायबर सिक्युरिटीच्या थीममध्ये साजरी करूया. तर नंतर मग आम्ही पोवाडा, त्यानंतर काही नृत्य असे आमच्या काही विद्यार्थ्यांनी ते सादर केले आणि त्याच्यामधून आम्ही हाच मेसेज देतो की ही जनजागृती खूप गरजेची आहे आणि आपण आपला हाच प्रयास आहे की आपला जो युजर आहे, भारतातले जे काही नागरिक आहे, ते कोणीही सायबर सिक्युरिटीचा, सायबर क्राईमचा विक्टीम होऊ नये आणि हीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवू आणि लोकांना अवेअर करत राहू. धन्यवाद.
APN news, सत्य आणि सकारात्मक.